ठाणे शहरात आज मुस्लिम समाजातील सर्वात मोठा सण ईद उल फित्र अर्थात रमजान ईद अत्यंत उत्साह आणि आनंदात साजरी करण्यात आली. या पवित्र दिवशी मुस्लिम बांधवांनी ठाणे शहरातील मखमली तलाव येथील नुरीबाबा मशिदीमध्ये एकत्र येऊन सामूहिक नमाज पठण केलं. जनसमाजातील एकजुटी आणि भाईचाऱ्याचा संदेश पसरवला. सकाळच्या गुलाबी आभाळाखाली बालक, तरुण, वृद्धांनी सुंदर नव्या कपड्यांमध्ये सज्ज होऊन नमाज पठणासाठी मशिदीकडे कूच केलं. नमाज पठणानंतर लोकांनी एकमेकांना गळाभेट घालून ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि समाजातील सौहार्द आणि एकोप्याचा आदर्श उभारला. यावेळेला ठाणे शहर यातील पोलिसांनी देखील मुस्लिम बांधवांना गुलाबाचं फूल देऊन रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावर्षी ईद साजरा करण्याच्या उत्साहात कोणीही कमी नव्हतं. मशिदींच्या परिसरात सामाजिक अंतर ठेवून साजरा करण्यात आलेल्या या सणानं धार्मिक आणि सामाजिक एकात्मतेचा संदेश दिला. नमाज पठणानंतर अनेकांनी गरजूंना दान दिलं, जे रमजानच्या महिन्यातील दानशीलता आणि परोपकाराच्या भावनेला जागृत करण्याची प्रथा आहे. ठाणे शहरातील ईद साजरा करण्याचा हा उत्सव न केवळ एक धार्मिक उत्सव होता, तर सर्व समुदायांमध्ये शांतता, सौहार्द आणि एकतेचा संदेश पसरवणारा एक महत्त्वपूर्ण क्षणही होता.